माझे नाव राणी चव्हाण, वर्ग दुसरा. ही संख्या शंभर, एकक शून्य, दशक शून्य, शतक एक.
मग त्याच्यामध्ये दशक किती आहे शंभरमध्ये? दशक दहा.
दहा,
काढ मग.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
हां, म्हणजे दहा दशक झाले ते. दहा दशक म्हणजे हां, दे पुढं.
शंभर. माझे नाव नेहा विनोद राठोड, वर्ग दुसरा.
हां, संख्या.
हे हाय ब्याण्णव.
हां
दोन एकक नऊ दशक.
हां, काढ मग आता नऊ दशक आणि दोन एकक.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
हां,
मी आतिशी देवराव जाधव, वर्ग दुसरा.
व्हेरी गुड. हां, हे संख्या.
हे हे संख्या आहे नव्वदची.
हां
हे आहे एकक, हे आहे दशक.
हां, एकक किती आहे?
हे
हां, किती आहे ते?
झिरो हे आहे नऊ,
हां, दशक किती? हां, नऊ दशक म्हणजे
नव्वद.
हां, काढ मग दशक, नऊ दशक काढ.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
हां, किती दशक झाले ते?
नऊ,
नऊ दशक म्हणजे हां, व्हेरी गुड.
नव्वद. ऐंशी. हे एकक आहे. हे माझे नाव धीरज दादाराव राठोड, वर्ग दुसरा.
नाव सांग.
माझे नाव योगेश मनोज पवार, वर्ग दुसरा.
हां, ठीक आहे. आता मी तुम्हाला संख्या देतो, ती संख्या ओळखायची आणि त्याच्यातलं एकक दशक सांगायचं, ठीक आहे? धीरज, तू ही संख्या सांग किती आहे. सांग किती आहे ते वरची संख्या. मोठ्यानं सांग.
पंचेचाळीस,
पंचेचाळीस. त्याच्यामधलं एकक,
पाच, चार,
दशक. हां, त्या त्याच्याकडं दे, योग्याकडं. योगू, खालची संख्या सांग किती आहे, मोठ्यानं सांग.
चोपन्न,
चोपन्न. त्याच्यामधलं एकक कोणतं आहे? किती आहे एकक?
चार, पाच.
दशक. Very good.
Jitendra Pawar, वर्ग दुसरा.
ती संख्या सांग आर्यन मला.
पन्नास.
पन्नास. त्याच्यामध्ये दशक किती आहे? किती दशक आहे त्याच्यात?
पाच.
पाच. मग पाच दशक काढ बरं.
दस, वीस, तीस, चाळीस, पन्नास.
Very good.